अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये विखे विरुद्ध लंके हा वाद निवडणुकीच्या निमित्तानं टोकाला पोहोचलाय. त्यामध्ये आता एका कुटुंबाला झालेल्या मारहाणीच्या मुद्द्याची भर पडली आहे. या घटनेवरून नगरमध्ये राजकारण चांगलंच तापलंय. भाजप उमेदवार सुजय विखे आणि मविआचे उमेदवार निलेश लंकेंचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. बघूया काय घडतंय.
अहमदनगर लोकसभेच्या निवडणूक प्रचारात मारहाणीचा मुद्दा उफाळून आलाय. शहरातील शिवाजीनगर परिसरात प्रचार फेरी दरम्यान एका कुटुंबाला मारहाण झाल्याची घटना घडली. ही मारहाण मविआचे उमेदवार nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांकडून झाल्याचा आरोप करण्यात येतोय. या घटनेत वृद्ध महिला जखमी झाली असून त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रचार फेरी सुरू असताना गाडीला रस्ता देण्यासाठी विनंती केली असता मारहाण केल्याचा दावा पीडित कदम कुटुंबियांनी केलाय.
मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडीत आहे ना यांना आणायला गेलतो. तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती. एक जण गाडीला आडवा झाला, त्याला म्हणलं बाजूला सरक, दारू प्यालेला होता. त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला. बाकीचे बी पाच पंचवीस जण आले, त्यांनी बी मारलं. माझ्या आईला एवढं लागलेलं आहे इथं बघा, जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत, डोक्यातून रक्तबंबाळ झालेली आहे. तर ही कोणची दहशत आहे? निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या. मग.
तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभं होता, बाकी सगळे प्रचारासाठी पुढे गेलते. तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली, हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला व्हा. तर त्यांनी अं, शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले. तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर, माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला.
मारहाणीच्या या घटनेवरून नगरमधील राजकारण चांगलंच तापलंय. भाजपा उमेदवार सुजय विखेंनी रुग्णालयात जाऊन संबंधित जखमी कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर आता nilesh lanke आणि सुजय विखेंमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत.
पोलिसांचा नाकारतेपणा आज नडला की दोन दिवस जर पोलिसांनी कारवाई केली असती तर या कार्यकर्त्यांची हिंमत वाढली नसती. पोलिसांनी कारवाई न केल्यामुळे महसूल प्रशासन किंबहुना या निवडणुकीचे आरो माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई न केल्यामुळे, दखल न घेतल्यामुळे कार्यकर्त्यांचा मनोबल वाढला आणि आज एका सर्वसामान्य माता भगिनीला त्याचा सगळा त्रास सहन करावा लागला.
निवडणुकी सुरू झाल्यापासून तर आम्हाला वेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा, माझ्या कार्यकर्त्यांना वेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. काही ठिकाणी काही संबंध नसताना पण चुकीच्या पद्धतीने गोवण्याचा प्रयत्न पण केला जातो. हे राजकारण आहे.
दरम्यान काही दिवसांपूर्वी nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. कार्यकर्त्यांवरती कारवाई झाल्यानंतर निलेश लंकेंनी पोलिसांविरोधात वादग्रस्त भाषा वापरली. या विधानावरून आता महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना आक्रमक झाली असून nilesh lanke यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही आमच्या लोकांना संरक्षण द्यायला समर्थ आहे. तुम्ही निवडणूक लागल्यापासून निवडणूक लागल्यापासून किती प्र-, पोलीस प्रशासनाने आम्हाला त्रास दा-, दिलाय, या आमच्याकडे सगळी नोंद आहे. हा, आम्ही एखाद्या कार्यकर्त्याच्या हॉटेलवर बसलो तरी दुसऱ्या दिवशी रेड करता. आमच्याबरोबर कार्यकर्ता फिरला तर त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला जातो. निलेश लंकेंच्या मागे फिरला तर बघा गुन्हे दाखल करू, खोटे नाटे, सगळा हिसाब करू तेरा तारखेनंतर.
नगरमध्ये प्रचारादरम्यान कुटुंबाला झालेल्या मारहाणीची निष्पक्ष चौकशी होणं आवश्यक आहे. नक्की काय घडलं, मारहाण करणारे कोण होते हे समोर आलं पाहिजे. फक्त या घटनेचं राजकारण होता कामा नये हीच अपेक्षा. उमर सय्यद, pudhari news, Ahmednagar.